नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आजचे पहिल्या सत्रातील महाराष्ट्रातील आणि त्यासोबतच मित्रांनो हैदराबाद, बेंगलोर आणि कर्नाटक, आंध्र प्रदेशचे कांदा बाजारभाव आजचे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचा आपण विश्लेषण करणार आहोत आणि त्यासोबतच कांदा बाजार भावात जी मित्रांनो उतार हा चालू आहे, कांदा बाजार भाव हे मित्रांनो रोज पडत आहेत, हे नेमके कधी थांबतील याच्यावर पण आपण चर्चा ही आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण सुरुवात ही विंचूर येथून करणार आहोत. विंचूरला आज मित्रांनो पहिल्या सत्रात चारशे सतरा कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळा कांद्याच्या एकोणीस गाड्या ह्या दाखल झाल्या, ज्यामध्ये उन्हाळा कांद्याला कमीत कमी एक हजार तीनशे, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे बावन्न, तर सरासरी हा एक हजार नऊशे रुपये दर मिळाला. त्यासोबत मित्रांनो लाल कांद्याच्या तीनशे अठ्ठ्याण्णव कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या, ज्याला कमीत कमी नऊशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार चारशे पन्नास, तर सरासरी दर हा दोन हजार एकशे पन्नास एवढा मिळाला. निफाडला मित्रांनो आज दोनशे बावन्न कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळा कांदा हा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे, सरासरी हा दोन हजार तीनशे एवढा दर आज मित्रांनो निफाडला उन्हाळा कांद्याला मिळाला. मित्रांनो लाल कांदा हा कमीत कमी एक हजार चारशे शेहेचाळीस, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे नव्वद, तर सरासरी दर हा दोन हजार एकशे अकरा रुपये एवढा मिळाला. मित्रांनो लासलगाव आज मित्रांनो निफाडला कांदा बाजार भावात घट ही झालेली आहे आणि घटीचं कारण म्हणजे बाजार समितीत वाढलेली आवक. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज मित्रांनो पहिल्या सत्रात सुमारे आठशे दहा कांदा गाड्यांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे. त्यासोबतच मित्रांनो जो उन्हाळा कांदा आहे याच्या पण एकोणतीस कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. उन्हाळा कांद्याला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त चोवीसशे नव्वद, तर सरासरीला. जो लाल कांदा आहे याला कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त दोन हजार आठशे अकरा, तर सरासरी दर हा दोन हजार तीनशे रुपये एवढा मिळाला. मित्रांनो लासलगावला मागील हप्त्यात संपूर्ण दिवसभरात आठशे ते नऊशे कांदा गाड्यांची आवक दाखल होत होती. आज फक्त पहिल्या सत्रात आठशे कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. अजून मित्रांनो दुपारच्या सत्रातले कांदा लिलाव हे बाकी आहे. म्हणजे तुम्ही याच्यावरून एक मित्रांनो अंदाजा लावू शकता की आवकेत किती प्रचंड वाढ ही मित्रांनो या सप्ताहात झाली आहे आणि त्यामुळेच मित्रांनो रोज रोज कांदा बाजार भाव हे तुटत आहेत. मित्रांनो कांदा बाजार भाव थोडीशी मित्रांनो आणखी पडल्यानंतर शेतकरी जो आपला अपरिपक्व कांदा काढत आहेत हा मित्रांनो कमी करतील आणि थोडंसं मित्रांनो आपल्याला त्यानंतरच थोडं सुधार हा पाहायला मिळू शकतो. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत पुणे गोलटेकडी. पुणे पुणे गोलटेकडी येथे मित्रांनो शंभर कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये टॉप क्वालिटी दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे, बिग कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे आणि मीडियम कांदा हा दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे असा कांदा बाजार भाव आज पुणे गोलटेकडी पुणे येथे मित्रांनो कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो हैदराबाद, हैदराबादला आज मित्रांनो कांदा बाजार भावात प्रचंड घट ही झालेली आहे. हैदराबाद येथे मित्रांनो एकाच लॉट हा तीन हजार पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. काल मित्रांनो हैदराबादला एकाच लॉट हा तीन हजार चार हजार दोनशे रुपयापर्यंत गेला होता. म्हणून मित्रांनो कांदा बाजारभावात हैदराबाद येथे मोठी घट ही आपल्याला आज पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो हैदराबादला जो सुपर बिग साईजचा कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार दोनशे, मुक्कल कांदा दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे, मीडियम कांदा दोन हजार चारशे ते ते चारशे ते दोन हजार सहाशे, गोल्टा कांदा एक हजार नऊशे ते दोन हजार चारशे, गोल्टी कांदा एक हजार चारशे ते एक हजार आठशे आणि जो जोड कांदा आहे हा नऊशे ते पंधराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आज मित्रांनो हैदराबादला कांदा बाजार भावात मोठी घट ही झालेली आहे. यानंतर मित्रांनो चेन्नईला जो फुल बिग साईज कांदा आहे हा मित्रांनो तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे, मुक्कल कांदा तीन हजार ते ते तीन हजार दोनशे, मीडियम कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार, गोल्टा कांदा दोन हजार ते दोन हजार चारशे रुपयापर्यंत गेलेला आहे. चेन्नईला पण आज मित्रांनो कांदा बाजार भाव तीनशे ते चारशे रुपयांची घट ही झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला मित्रांनो जो कर्नाटकाचा कांदा आहे ज्यामध्ये जो निपाणीचा कांदा आहे हा दोन हजार ते तीन हजार पाचशे, जो मित्रांनो कुलवर वर्गाचा कांदा आहे हा दोन हजार ते दोन हजार आठशे, विजयपुराचा कांदा दोन हजार ते तीन हजार, चित्रदुर्गचा कांदा दोन हजार ते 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 मित्रांनो दोन हजार आठशे रुपयापर्यंत गेलेला आहे. यानंतर बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा आहे अहमदनगर बीड एरिया हा मित्रांनो कांदा जो फुलगोळा कांदा आहे हा तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे, बिग कांदा दोन हजार तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे, मुक्कल कांदा तीन हजार ते तीन हजार दोनशे, मीडियम कांदा दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे, गोल्टा कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे, गोल्टी कांदा एक हजार आठशे ते दोन ते मित्रांनो दोन हजार दोनशे आणि जो जोड कांदा आहे हा हा मित्रांनो एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपये आज बेंगलोर येथे कांद्याला दर हा मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आंध्र प्रदेशचा जो कांदा आहे हा दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला गेलेला आहे. बेंगलोरलाही मित्रांनो आज आवकेत प्रचंड वाढ आहे आणि सेल हा मित्रांनो स्लो असल्याचं सध्या सांगण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो आपण जर एकंदरीत परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्र असो, हैदराबाद असो, बेंगलोर असो किंवा मित्रांनो चेन्नई असो, सर्वच ठिकाणी कांदा बाजार भावात आपल्याला घट ही दिसत आहे आणि याचं कारण म्हणजे कांदा बाजार समितीत वाढलेली आवक. आता मित्रांनो मागच्या सप्ताहात कांदा बाजार भावात वाढ झाली, कारण शेतकरी हा आपला मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीत आणत होते. मात्र जशी बाजार भावात वाढ झाली तसं मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्यांना वाटू लागलं की हा वाढलेला कांदा बाजार भाव आपल्यालाही मिळावा. त्यामुळे मित्रांनो शेतकरी आपला कांदा हा हा मित्रांनो लवकर लवकर काढण्याचा प्रयत्न करून बाजार समितीत नेत आहेत.
आणि त्यासोबत मित्रांनो जो उन्हाळ कांदा आहे, अजून मित्रांनो उन्हाळ कांदा मित्रांनो तयार व्हायला अजून अजून मित्रांनो वेळ आहे, पण आपल्याला कांदा बाजार भाव मिळावा, आपल्या कांद्याचे चांगले पैसे व्हावे या कारणाने शेतकरी मोठ्या प्रमाणात आपला अपरिपक्व उन्हाळ कांदा बाजार समितीत आणत आहेत आणि त्यामुळेच मित्रांनो आपल्याला रोजच्या रोज कांदा बाजार भाव पडताना हे मित्रांनो दिसत आहेत. आता मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे कांदा बाजार भावातली पडझड स्टॉप होणार का? स्टॉप जर मित्रांनो झाली तर नेमकी कधीपर्यंत होणार? मित्रांनो बघा, आता जोपर्यंत मित्रांनो सध्या पण कांद्याला दोन हजार प्लस हा कांदा बाजार भाव मिळत आहे आणि हा पण कांदा बाजार भाव एक चांगला पद्धतीचा कांदा बाजार भाव आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि मित्रांनो जोपर्यंत हा कांदा बाजार भाव शेतकऱ्यांना मिळत आहे तोपर्यंत शेतकरी मोठ्या प्रमाणात आपला कांदा हा मार्केटमध्ये आणणं चालूच ठेवतील. मात्र कांदा मित्रांनो एक वेळ अठराशे एकोणीस रुपयापर्यंत आला की मित्रांनो शेतकरी मग थोडासा आपला कांदा हा कमी प्रमाणात आणायला सुरुवात करतील आणि मित्रांनो थोडा थोडा करून कांदा विकायला सुरू करतील. आणि बरेचसे शेतकरी जर कांदा बाजार भाव आणखीन पडले तर आपला कांदा हा स्टॉक ही मित्रांनो करू शकतात. त्यामुळे जी मार्केटची आवक आहे ही मित्रांनो त्यानंतर थोडीशी जे आहे ते कमी होईल आणि एक वेळ जर बाजार समितीची आवक कमी झाली तर मित्रांनो बाजारभावाचं जे पडणं सध्या चालू आहे हे आपल्याला स्टॉप झाल्याचं दिसून येईल आणि येणाऱ्या काळात थोडीशी मित्रांनो कांदा बाजारभावात मग तेजी पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण मित्रांनो हे सर्व आहे कांदा बाजाराच्या आवकेवर आणि शेतकऱ्यावर. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, कांद्याची आवक ही मित्रांनो कधीपर्यंत कमी होणार हे आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.